HM GHATMATA NEWS.
पलूसचा मंडल अधिकारी पवार लाचलुचपतच्या जाळ्यात. खरेदी केलेल्या जमिनीची नोंद मंजूर करण्यासाठी 7,500 रुपयांची लाच घेताना पलूसचा मंडल अधिकारी तानाजी शामराव पवार, वय वर्ष 52, राहणार पवार गल्ली, कनेगाव, तालुका वाळवा आणि त्यांचा खासगी मदतनीस प्रसाद गजानन चव्हाण, वय वर्ष 54, राहणार पलूस यांना मंगळवारी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले. याबाबत पलूस पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून दोघांनाही अटक करण्यात आली आहे. या प्रकरणातील तक्रारदाराच्या मित्राने खरेदी केलेल्या जमिनीची पलूसच्या तलाट्यांनी दप्तरी नोंद केली होती. ती मंजूर करण्यासाठी मंडल अधिकारी तानाजी पवार यांच्याकडे अर्ज करण्यात आला होता. यावेळी पवार यांचा मदतनीस म्हणून काम करणारा खासगी व्यक्ती प्रसाद चव्हाण याने तक्रारदाराकडे 10,000 रुपयांच्या लाचेची मागणी केली होती. त्यानंतर याबाबत सांगलीच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार करण्यात आली. तक्रारीनुसार मंगळवार दिनांक 14 रोजी पलूस येथे सापळा रचण्यात आला. तलाट्यांनी केलेल्या नोंदीला मंजुरी देण्यासाठी मंडल अधिकारी पवार आणि खासगी व्यक्ती चव्हाण यांनी फिर्यादीकडे 10,000 रुपये लाचेची मागणी केली. चर्चेअंती 7,500 रुपये देण्याचे ठरले. तक्रारदाराकडून 7,500 रुपयांची लाच घेताना दोघांनाही रंगेहात पकडण्यात आले. या प्रकरणी पलूस पोलीस ठाण्यात भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईत लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस उपअधीक्षक संदीप पाटील, पोलीस निरीक्षक दत्तात्रय पुजारी, विनायक भिलारे, पोलीस कर्मचारी प्रीतम चौगुले, अजित पाटील, राधिका माने, ऋषिकेश बडणीकर, सलीम मकानदार आदींनी सहभाग घेतला होता.
HM GHATMATA NEWS.